पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. सेलू शहरातील सह्याद्रीनगरमधील एका वकिलाच्या घरी दिवसा घरफोडी करून चोरट्यांनी सहा लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मानवत येथून एका आरोपीस पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या चोवीस तासात ताब्यात घेतले होते. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून पोलीस यांनी केलेल्या सोन्याच्या दागिन्यासह आरोपीकडून दागिन्यासह रोख रक्कम असा सहा लाख दोन हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. पोलिसांनी लावलेल्या तात्काळ या चोरीच्या छडा प्रकरणी वकील उमेश काष्टे यांनी पोलीस यंत्रणेचे कौतुक करत अभिनंदन केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरातील सह्याद्रीनगरमधील वकील उमेश कुंडलिकराव काष्टे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी दहा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा पंचेचाळीस नंतर घर फोडून सहा लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याऐंशी अब्लिक दोन हजार सव्वीस, कलम भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात येतात. पोलिसांनी मानवत येथून आरोपीचे वर्णन आणि प्राप्त माहितीवरून रवींद्रसिंह रणजितसिंह टाक, वय बावीस वर्षीय, राहणार आठवडी बाजार, मानवत यास ताब्यात घेतले. घटनेनंतर आरोपी आणि मुद्देमाल अवघ्या तीन दिवसात या चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. तक्रारीत दाखल करण्यात आलेल्या सहा लाख ब्याऐंशी हजार रुपयापैकी पोलिसांनी सहा लाख दोन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव केंद्रे, पोलीस हवालदार निलेश भुजबळ, पोलीस हवालदार विलास सातपुते, पोलीस हवालदार पांडुरंग तुपसमुन सुंदर, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस हवालदार सुलक्षण शिंदे, पोलीस हवालदार गणेश कोटकर, पोलीस हवालदार इंद्रजित बावरी, पोलीस हवालदार नरहरी उंबरवाड, पोलीस हवालदार मोहन लाड, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर निळे, पोलीस हवालदार अनिता राठोड, पोलीस हवालदार जयश्री आव्हाड, पोलीस नायक मधुकर ढवळे, पोलीस नायक परसराम गायकवाड, पोलीस नायक आनंद पांचाळ, पोलीस नायक सोपान बारवकर, पोलीस नायक सोपान डुबे आदींनी तपासकामी परिश्रम घेतले आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सेलू येथून दोन मित्रासोबत गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाख रुपयाचे बक्षीस. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.